नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. बघा मित्रांनो, झेडपी भरती संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, झेडपी भरती संदर्भातची आजची सर्वात मोठी अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, I B P S कंपनीमार्फत एक निकाल या ठिकाणी झेडपीला पाठवण्यात आलेला आहे. हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा निकाल आहे. आता बघा, झेडपीमध्ये जर आपण पाहिले तर बहुतेक पदांच्या त्या ठिकाणी परीक्षा घेण्यात आलेल्या आहे. काही पदांचा निकाल बाकी आहे, काही पदांच्या त्या ठिकाणी परीक्षा बाकी आहेत. आता उर्वरित ज्या काही पद आहेत त्या पदांच्या परीक्षा केव्हा होतील तर दहा जून नंतर परीक्षा होतील असे अपडेट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आता बघा, या ठिकाणी काही पदांच्या परीक्षा झालेल्या आहेत, त्यांचा निकाल बाकी, त्यामध्ये काही पदांचा निकाल आता येताना आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये आपण पाहणार आहोत, यामध्ये हा जो काही निकाल आहे तो असणार आहे बघा लॅबोरेटरी टेक्निशियन, लॅब टेक्निशियन पदाचा हा निकाल आहे. झेडपी नाशिकचा हा निकाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, पाहू शकता बघा, I B P S कंपनीने या ठिकाणी तुमच्या परीक्षा घेतलेल्या आहेत. आता हा लॅब टेक्निशियन पदाचा निकाल आहे नाशिक जिल्ह्या झेडपीचा. यामध्ये जर आपण पाहिले तर बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती, रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये अप्लाय केलेला आहे, डेट ऑफ बर्थ, तुमचं नाव, तुम्हाला मिळालेले एकूण गुण, या संदर्भात संपूर्ण या ठिकाणी माहिती आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, आता लॅब टेक्निशियन पदासाठी मिनिमम जी काही क्वालिफिकेशन होती ती काय होती तर ग्रॅज्युएट. तर बघा, तुम्ही ग्रॅज्युएट त्या ठिकाणी असायला पाहिजे, ही मिनिमम त्या ठिकाणी कॅल्क्युले क्वालिफिकेशन या पदासाठी होती. आता लॅब टेक्निशियन पदाचा निकाल या ठिकाणी आलेला आहे नाशिक झेडपीचा. दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीसला ही परीक्षा या ठिकाणी झाली होती. ज्या ज्या उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज केलेला होता त्या त्या उमेदवारांनी त्यांचे मार्क्स या ठिकाणी पाहून घ्यायचे. त्याचबरोबर लवकरच तुम्हाला त्या ठिकाणी ज्या ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं असेल त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो, बाकीचे जे काही झेडपी आहेत त्या पद झेडपींचे सुद्धा त्या ठिकाणी निकाल आपल्याला पाहायला मिळतात. तर बघा, आपण जर पाहिले तर सुपरवायझर या पदाचे या ठिकाणी निकाल अगोदरच आलेले आहेत. काही झेडपींचे त्या ठिकाणी बाकी होते, त्या झेडपींचे देखील जे काही निकाल आहेत ते येताना आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्ही ज्या झेडपीमध्ये अर्ज केलेला आहे त्या झेडपीवर लक्ष असू द्या, त्या ठिकाणी त्या पद तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केला आहे त्या पदाचा निकाल देखील त्या ठिकाणी लवकरच लागणार आहे. तर बघा, अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.